न घेतले व्रत हे आम्ही अंधतेने ही उक्ती मनात ठेवून समाजात काहीजण कार्यरत होतात आणि समाजाच्या उन्नतीसाठी ते आपलं आयुष्य झोकून देतात. जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातील राजा टाकळी हे छोटंसं गाव. या गावातून सर्वसाधारण परिस्थितीमधून एका मुलानं जिद्दीनं मेहनतीनं शिक्षण घेत घेत पुढं पाऊल टाकलं आणि मुलगा प्रशासकीय सेवेत रुजू झाला. समाजासाठी ठोस असं काहीतरी करायचं या एकमेव उद्देशानं त्यानं पहिल्याच प्रयत्नात MPSC परीक्षा महाराष्ट्रातून तिसऱ्या क्रमांकानं उत्तीर्ण केली आणि पहिलीच पोस्टिंग मिळवली ती डेप्युटी कलेक्टरची. तिथून पुढं एक एक पाऊल पुढं टाकत प्रशासकीय सेवेतील मराठवाड्यातील सर्वोच्च अशा विभागीय आयुक्तपदावरून ते आता सेवानिवृत्त होत आहेत. चला तर एक नजर टाकूयात श्रीयुत मधुकर राजे अर्दड यांच्या यशस्वी कारकिर्दीवर. राजा टाकळीत सातवीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण, पाटोदा बोराडे या मामाच्या गावी दहावीपर्यंतचं शिक्षण आणि पुढं परभणीत कृषी विद्यापीठात उच्च शिक्षण. इतर मुलांप्रमाणे खेळणं, बागडणं, दंगामस्ती सुरूच होती. गावातल्या सूरपारंब्या होत्या आणि नदी विहिरीत खोलवर सूर मारणंही सुरूच होतं. बीडमधल्या 11वी 12वीच्या शिक्षणात स्वतःचा स्वयंपाक स्वतःच करण्यापासून सर्व कामे ते करत. 12वी चांगल्या गुणांनी पास केली आणि परभणीच्या कृषी विद्यापीठात प्रवेश मिळवला. महाविद्यालयीन जीवनात नवे मित्र मिळाले, नवे विचार मिळाले, अनेक आंदोलनात सहभाग घेतला. कधी निर्णय बरोबर ठरले तर कधी चुकलेही. MSc सुरू असतानाच मग MPSC देऊन प्रशासकीय सेवेत जायचा निर्णय झाला. एकीकडं MSC ही चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण केली तर दुसरीकडं MPSCलाही पहिल्याच प्रयत्नात ते पास झाले. पहिलीच पोस्टिंग नांदेडला डेप्युटी कलेक्टर म्हणून मिळाली. ॲडिशनल चार्ज मिळाला कंधारला SDM पदाचा. त्यावेळी 1992ला बाबरी मशिदीची मोठी घटना घडून समाजमन ढवळून निघालं होतं. पहिल्याच नोकरीत घडलेल्या या घटनेनं आयुष्यभर पुरेल एवढा मोठा अनुभव दिला. दंगलीच्या काळात थेट गोळीबारात गोळी लागलेल्यांच्या घरी जाऊन ते धडकले, कोणतीही सुरक्षा व्यवस्था न घेता. या घटनेत त्यांच्यातला प्रशासकीय अधिकारी आणि माणूसही दिसून आला.
ज्येष्ठ नागरिकांनी मुलांना दिलेली संपत्ती परत घेण्याच्या अधिकाराचा मधुकर राजे अर्दड यांनी घेतलेला मराठवाडा स्तरावरचा निर्णय सर्वांच्याच प्रशंसेचा विषय ठरला. हा निर्णय घेण्यामागची घटना ते स्वतःच सांगतात.
एक व्यक्ती थरथरत्या हाताने माझ्याकडे पेपर घेऊन आला आणि जेव्हा मला म्हटला की साहेब, आता आमच्या पुढच्या जगण्याची व्यवस्था सरकारनं करावी, तर त्यावेळेस मी बाबांना विचारलं की बाबा काय अडचण आहे बाबा? त्यांनी सांगितलं की साहेब, हे असं असं झालं की सगळं होतं आमच्याकडे, शेत होती, जमीन जुमला होती, घरदार होतं, सगळं होतं. मायपोटी मुलांना वाटून दिलं आणि मुलं वेगळी झाली, स्वतः लग्न झालेली मुलं, मुली निघून गेल्या त्यांच्या याच्याकडे सासरी. आणि मग नंतर आता अशी परिस्थिती आली की आम्हाला घरात कोणी जेवले का विचारत नाही, कुठं झोपायला तुम्हाला व्यवस्था आहे का विचारत नाही, आजारी पडलं तर कोणी दवाखान्यात नेत नाही आणि खायची हेळसांड आहे, मंदिरात झोपतो, शाळेत झोपतो, जमेल ते लोकं चहापास देतात, चहा घेतो, असं चाललेलं आहे. तर आमची एक कायम काहीतरी व्यवस्था करावी. आता त्यावेळेस माझ्या डोक्यात आलं की बाबा वृद्धाश्रम हा एक विषय आहे, पण मला असं वाटलं की वृद्धाश्रमच भरायची का आपण? हायकोर्ट चेन्नई आणि हायकोर्ट बॉम्बे यांचे पण ऑर्डर्स आहेत. मग ते सगळे आम्ही तपासले, एक्झामाइन केले आणि मग त्यामध्ये आम्हाला विषय मिळाला की ह्यावरती आपण काम केलं पाहिजे आणि आपल्या विभागातील किमान 8 जिल्ह्यामध्ये ह्या ज्येष्ठ मंडळीची हेळसांड यापुढे आपण थांबवली पाहिजे.
विभागीय आयुक्त झाल्यानंतरच्या अवघ्या 3-4 महिन्याच्या कालावधीत अर्दड यांनी तब्बल 2613 प्रकरणं निकाली काढली. याआधी एवढी कामं झाल्याचं कधीच घडलं नव्हतं. प्रदीर्घ अनुभवातून आलेली निर्णय घेण्यातली तत्परता या ठिकाणी कामी आली. कोणतंही प्रकरण पेंडिंग ठेवण्याची माझी वृत्ती नाही असं ते नेहमी सांगतात, तेही यातून ठळकपणे दिसून आलं. मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप मोठा कळीचा बनला होता. मराठवाड्यातूनच हे आंदोलन मोठ्या स्वरूपात उभं राहिलं. कुणबी नोंदी शोधून काढण्याची जटिल प्रक्रिया अर्दड यांनी आव्हान म्हणून स्वीकारली आणि त्यात त्यांना यशही आलं. निजामाच्या नोंदीमध्ये तपासा ही जी लोकांची मागणी होती ती त्यांनी मुख्यत्वे लक्षात घेतली. 1901 मध्ये हैदराबादच्या गॅझेटमध्ये मराठवाड्यातल्या 5 जिल्ह्यांमध्ये 38% कुणबी राहत असल्याची नोंद सापडली. हा अत्यंत महत्त्वाचा असा पुरावा हाती लागला होता. अर्दड यांच्यासारख्या अधिकाऱ्यांमुळं तो पुढे आला.
1880पासनं पुढचं जे खानेसुमारी आणि इसमवारी म्हणून त्या काळातली जनगणनेला म्हणायचे, ते जर बघितलं तर लक्षात येतं की प्रत्येक गावात त्या काळातली गावं, अर्थात आजच्यापेक्षा ती अर्ध्यापेक्षाही कमी असतील त्या काळातली गावं, तर त्याच्यात नोंदी आहेत साधारणतः 30-40% की प्रत्येक गावामध्ये कुणबी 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 अशा नोंदी आहेत तिथं.
कमी असते. बरं.
हां, एवढंच नाही तर हैदराबादच्या काही रेकॉर्डवर अशा नोंदी आहेत, मराठा तेली, मराठा धनगर, हां, मराठा कुणबी अशा पण नोंदी आहेत.
अच्छा.
हजारो मराठ्यांना मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळाली. मुंबईत निघालेल्या मराठा आंदोलनाला थोपून धरण्याचं अत्यंत जोखमीच्या कामातील यशाचं श्रेयही त्यांच्यातील संयमित नेतृत्वाला द्यावं लागेल.
एक दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांचा 3:30-4ला फोन आला मला. मी दुसऱ्या रिंगमध्ये तो अटेंड केला आणि मला सांगितलं की उद्या मला असं असं काम करून पाहिजे तुमच्या सगळ्या जिल्ह्याचं. त्यानंतर मी स्वतः सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला. मी स्वतः गेलो मोबाईलवरून डायरेक्ट त्यांच्याशी बोलत असताना माझा प्रत्येक जिल्हाधिकारी दुसऱ्या रिंगमध्ये उठला. माझ्या जिल्हाधिकाऱ्यांना कदाचित ही जाणीव होती की आमचे डिव्हिजनल कमिशनर ह्या कामासाठी जागे असतील आणि त्यांचे रात्री बेरात्री फोन येतील. त्यांचे सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना त्याच्या हे धन्यवाद पण दिले की तुम्हीसुद्धा माझ्या एवढे सतर्क आहात. तिथं एक अशा प्रकारे एक वातावरण असल्यामुळे मी आंदोलनकर्त्याला सांगू शकत होतो. कामाच्या माध्यमातून एवढं स्वतःला भक्कम करून त्यांच्यासमोर ठेवलं होतं की ते आमच्यावर कुठला आरोप करू शकत नव्हते. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याही शासन कायद्याच्या चौकटीमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. तेच आज मी त्यांना समजून सांगून त्यांचं मन वळवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आता मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे.
कठीण प्रसंगी त्यांचं समाजमन सांभाळण्याचे नेतृत्व गुणही इथं प्रकर्षानं दिसून आले.
पुढची बातमी पाहूयात. बातमी आहे जिल्हे नामांतरासंदर्भातली. औरंगाबाद शहरानंतर जिल्ह्याचंही नाव आता बदलण्यात आलंय. यापुढे औरंगाबाद जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर केलं गेलंय.
औरंगाबादचं नामकरण छत्रपती संभाजीनगर करण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाखल झालेल्या याचिकांप्रकरणी सरकारची बाजू त्यांच्यामार्फत अत्यंत समर्थपणे मांडली गेली आणि छत्रपती संभाजीनगरचा सरकारचा निर्णय वैध ठरला. छत्रपती संभाजीनगरकडून चाळीसगावकडे जाणाऱ्या मार्गात लागणाऱ्या औट्रम घाटातील कोंडीचा अनेक वर्षापासूनचा विषय सोडवण्याच्या दृष्टीनं त्यांचा स्वतःचा वाहतूक कोंडीत अख्खी रात्र काढल्याचा अनुभव कामी आला.
एक दिवस मुक्काम त्या औट्रम घाटात माझा झालेला आहे.
बरं. अरे
तर मी त्यावेळेस मुंबईला काम करत होतो MIDCमध्ये. एका वळणावरती जे मोठे कंटेनर वगैरे हे झाल्यामुळे, फेल झाल्यामुळे ते मागे पुढे नेताच येत नव्हतं आणि त्यामध्ये पुन्हा आपल्या बाकीच्या मंडळींनी आडव्या तिडव्या गाड्या घातल्याने आम्हाला त्या ठिकाणी अशी प्रसंग आला की मध्ये म्हणजे पुढेही नेता येत नव्हती आणि मागेही नेता येत नव्हती.
तुमची गाडी मध्ये अडली. बरं.
मग अशा प्रकारे एक रात्र माझी त्या औट्रम घाटामध्ये हे हातीतच गेली आमची अख्खी रात्र.
अख्खी रात्र तुम्ही तिथे होता?
मराठवाड्याच्या पाणीटंचाईवर मात करण्यासाठी जलस्रोत वाढवण्याचं काम असेल, भूजल पातळी वाढवण्याचं काम असेल, विभागीय आयुक्त म्हणून त्यांनी जे काम हाती घेतलं ते माझ्या माणसांना त्रासातून मुक्ती मिळाली पाहिजे याच भावनेतून. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशानुसार छत्रपती संभाजीनगरच्या पाणीपुरवठा योजनेच्या कामाला त्यांनी विलक्षण गती दिली.
संभाजीनगर म्हणजे औरंगाबादची पाणीपुरवठा योजना जी आहे ती माननीय न्यायालयाने पूर्णतः त्यांच्या देखरेखीखाली घेतलेलं आहे आणि त्यांनीच आमची समिती स्थापन केलेली विभागीय आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली. जी पाईपलाईन आहे साधारणतः इथून पुढील 50 वर्षाचा विचार करून औरंगाबाद शहराचा विचार करून ही योजना आखलेली आहे.
पुढची 50 वर्ष या शहराला हा प्रश्न भेडसावणार नाही या दृष्टीनं हे काम सुरू असल्याचं मधुकर राजे अर्दड सांगतात. शासन मुलींसाठी अनेक उपाययोजना राबवतं. मराठवाड्यात अर्दड यांनी त्याची प्रभावीपणानं अंमलबजावणी केली आहे.
दूरच्या 5 किलोमीटरच्या पुढच्या असतील तर त्यासाठी ST प्रवास फ्री त्यांना द्यायचा आणि 5 किलोमीटरच्या आतमध्ये असेल तर त्यांना सायकल वाटप करायचं.
मुलींसाठी ST प्रवास मोफतची अंमलबजावणी होऊ शकली. त्यांना मोठ्या प्रमाणात सायकलींचं वाटप त्यांनी केलं आणि या उमलत्या कळ्यांच्या चेहऱ्यावर गोड हसू उमटलं. हेच हास्य या कर्मयोग्याला मग बळ देऊन जातं. गोरगरीब समाजाचे हात मजबूत करण्यासाठी, उद्याच्या समाजाचं नेतृत्व करण्यासाठी त्यांचं पाऊल अधिक दमदारपणे पडू लागतं.
हम हैं जियाले जीतने को हम रण में उतरते हैं, हम सूरज है अंत हम ही रातों का करते हैं. जो रक्त है तन में बहता वो हमसे है ये कहता,
सम्मान के बदले जान भी दे तो नहीं है घाटा रे.
युग युग की जंजीरों को हमने ही काटा रे, बोल उठा ये जग सारा जय मर्द मराठा.